महाविकास आघाडीमध्ये चंद्रपूरची जागेवर ती काँग्रेसची जागा आहे, त्यावरती ना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं क्लेम केलाय आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने क्लेम केलाय. चंद्रपूरचा निर्णय सुद्धा नीट घेता आला नाही. म्हणूनच अनेक वेळा हे म्हटलं जायचं की नाना पटोले जे प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत यांच्या ऐवजी दुसरा कोणी नेता असा दिला असता ज्याचा वकूब असता, त्यांनी सर्वांना नीट घेऊन त्याचं वजन जागा वाटपात पडलं असतं. आता काय झालंय माहितीये का, नाना पटोलेंवरती वेळोवेळी मग ते प्रकाश आंबेडकर असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, अगदी शरद पवारांनी सुद्धा, जयंत पाटलांनी सुद्धा अविश्वास दाखवलेला आहे. उद्धव ठाकरे हे मनमानी करतायत असं अनेकांना वाटतंय किंवा उद्धव ठाकरेंच्या वतीनं, त्यांच्या शिवसेनेच्या वतीनं संजय राऊत हे मनमानी करतात. आजही संजय राऊतांनी सकाळी ज्या पद्धतीनं यादी ट्विट केली, नंतर पत्रकार परिषद घेतली, नावं जाहीर केले, सतरा लोकांची यादी जाहीर केली, त्यावरनं एकच आगडोंब उसळला की काँग्रेसचे नेते खडबडून जागे झाले. बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, या लोकांनी मग सांगायला सुरुवात केली की जागा वाटपाची आणि जिथे ज्या वादातल्या जागा आहेत त्यावरती अजून अंतिम चर्चा झालेली नसताना एकतर्फी शिवसेनेनं सतरा उमेदवारांची जागा यादी जाहीर केली आणि त्यामध्ये तीन जागा अशा आहेत की जिथे आम्हाला सांगितल्याशिवाय उद्धव ठाकरेंची शिवसेना असे कसे उमेदवार जाहीर करते. त्यातल्या दोन जागा सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सांगलीची काँग्रेस आत्ताही क्लेम करते. थोड्या वेळापूर्वी आज काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि जे संभाव्य उमेदवार असू शकले असते, काँग्रेसला ती जागा सुटली सांगलीची तर, किंवा अजूनही सांगता येत नाही, विशाल पाटील हे जाऊन ए I C C मध्ये जाऊन बसले. तिथे त्यांना हायकमांडनी जरी वेळ दिला नसला, राहुल गांधींनी जरी वेळ दिला नसला, तरी के सी वेणुगोपाल आणि रमेश चेन्निथला जे प्रदेश प्रभारी आहेत यांना जाऊन विश्वजित कदम आणि तुमचे विशाल पाटील हे भेटले की सांगलीची जागा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आणि पहिली निवडणूक जी सार्वत्रिक निवडणूक झाली लोकसभेची एकोणीसशे बावन्न पासून सांगलीची जागा काँग्रेस लढत आली आहे. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा वसंतदादा पाटलांच्या घराण्याचा वारसदार किंवा त्याला ती जागा सुटत आलेली आहे, तिथं ते खासदार राहिलेले आहेत. अशा वेळी दोन हजार चौदाला जो मोदी लाटेमध्ये पराभव झाला आणि मग त्यानंतर दोन हजार एकोणीसला विशाल पाटील हे जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये स्वाभिमानी शेतकरीचं तिकीट घेऊन लढले, पण आघाडी पुरस्कृत होते, तिथेही त्यांचा पराभव झाला. आता त्यांची तयारी झाली आहे तर तिथे उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणताना ती जागा आमची आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक जागा आम्हाला पाहिजे, आम्ही काँग्रेसच्या सांगण्यावरनं अमरावती कोल्हापूरची जागा सोडली.
ती जी जागा आहे कोल्हापूरची ती आम्ही शाहू छत्रपती महाराजांना सोडली. हातकणंगल्याची जागा सुद्धा शरद पवार आणि काँग्रेसच्या सांगण्यावरनं राजेश पाटीलला देण्याचा विचार केला आणि तिथे तर आमचाच खासदार होता धैर्यशील माने, ते आता शिंदे गटात गेले, तो भाग वेगळा. तर आम्हाला एक जागा सांगलीची हवी आहे, आम्ही तुम्हाला कोल्हापूरच्या बाबतीत काही म्हटलं का? तिथेही आमचा तीस वर्षापासून खासदार होता, तो आमची ती जागा आम्ही लढवत होतो. आता संजय मंडलिक होते ते शिंदे गटाकडे गेले. सांगायचं तात्पर्य असं आहे की काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपाला घेऊन काँग्रेस बॅकफुटवर होती. संजय निरुपम सारखे नेते की ज्यांना दिल्लीत कोणी त्यांचं ऐकत नाही, राहुल गांधी सुद्धा त्यांच्याशी बोलतात नाही बोलतात हा विषय आहे, म्हणजे त्यांना कुठला से नाहीये. म्हणजे उद्या त्यांना काँग्रेसने तिकीट दिलंही आपल्याकडे जागा घेऊन तर त्यांची निवडून येण्याची खात्री आता देता येत नाही. अशा वेळेस ते सुद्धा आत्ता ज्या पद्धतीनं बोलतायत की काँग्रेसला श्रद्धांजली वाहण्याचाच कार्यक्रम शिवसेनेनं लावलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की मी हे आधीही सांगत होतो, आताही सांगतो, जागा वाटपावरनं जी नाराजी आणि बंडखोरी होईल त्यातून काँग्रेसला रामराम करण्याची एक टूम ही येईल की हेच कारण शोधा, नाराज आहोत, जागा आपल्याला आला नाही, आपला उमेदवार सहज निवडून आला असता, उद्धव ठाकरेंनी उमेदवार घेतलाय, जागा घेतली आहे, आपण आता भाजपकडे निघा, असं कारण शोधणारे सुद्धा काही नेते या निमित्तानं पुढे येऊ शकतात. आता राहिला प्रश्न की उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना, संजय राऊत, उद्धव ठाकरे हे मनमानी का करतात, त्यांना किती जागा हव्या? उद्धव ठाकरेंचं गणित खूप स्पष्ट आहे. ते हे आहे की नाना पटोले यांनी जर का विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा नसता दिला आणि विधानसभा अध्यक्षपद वर्ष दीड वर्ष रिकामं नसतं राहिलं तर त्यांचं सरकार गेलं नसतं महाविकास आघाडीचं. नाना पटोले यांचा आतताईपणा आणि नाना पटोलेंना प्रदेशाध्यक्ष करून खूप मोठी क्रांती आणण्याच्या थाटात काँग्रेस श्रेष्ठींनी महाराष्ट्राचा घात केला आणि त्यामध्ये आमचं पण नुकसान झालं, आमचा पक्ष गेला असं मातोश्रीला वाटतंय, ठाकरेंना वाटतंय. आणि म्हणून मग नाना पटोले आहेत ना तिथे, मग तुम्ही तिथे बाळासाहेब थोरात आणा, आधी तुम्ही अशोक चव्हाणांना आणलं, मग रमेश चेन्नीथला आले, के सी वेणुगोपाल आले, शरद पवार तिकडे त्यांचे आहेत. आम्ही इथे राज्यातल्या नेत्यांना हे माहिती नाहीये की त्यांच्या त्यांच्यात कॉर्डिनेशन कोणी काय ठेवायचं आहे. त्यांचा जो प्रदेशाध्यक्ष आहे तो पृथ्वीराज चव्हाण असेल, बाळासाहेब थोरात असेल, सुशीलकुमार शिंदे असतील, अशा ज्येष्ठ नेत्यांबरोबर रॅपो ठेवून आहे का? त्याला स्वतःला इतका वेळ आहे का? एवढी उरक आहे का बैठका घ्यायची, चर्चा करायची? मग आम्ही काँग्रेसच्या हायकमांडच्या दिल्ली वाऱ्या करत नागदुऱ्या का काढायच्या? मातोश्री आहे, अमित शहांना सुद्धा मातोश्रीवर यावं लागलं होतं.
जेव्हा जागा वाटपाचा तिढा सोडवायचा होता आणि युती करायची होती शिवसेनेबरोबर दोन हजार चौदाला. आणि इथे अशा वेळेस काँग्रेस जे थंडा करके खाओ किंवा सगळ्यांना दिल्ली दरबारी बोलवा, शरद पवार हे काँग्रेस संस्कृतीतूनच पुढे आले म्हणून ते ऍडजस्ट व्हायचे. त्यांना माहिती होतं की तहात कसं जिंकायचं, कारण काँग्रेस पेपरवर खूप करतं, पण जेव्हा टेबलवरती चर्चा करायला येतं तेव्हा तहात काय पुढं करायचं आणि काय पदरात पाडून घ्यायचं हे काँग्रेसला कधी जमत नाही म्हणतात. त्याचा प्रत्यय हा महाराष्ट्रात वेळोवेळी येते. काँग्रेस याही वेळेस जागा वाटपात महाविकास आघाडीमध्ये तहात हरते आहे. का तहात हरते आहे काँग्रेस? कारण ग्राउंडवरती काँग्रेसची जेवढी ताकद आहे असं सांगितलं जात आहे तेवढी नाही आहे. ही बाब मातोश्रीला आणि उद्धव ठाकरेंना माहिती आहे. काँग्रेसनी ज्या पद्धतीनं तयारी करायला पाहिजे होती, मी सुद्धा या आधी म्हणालो आहे की पहिली भारत जोडो यात्रा आणि दुसरी भारत जोडो यात्रा या मधला जो वेळ होता तिथे जर का राहुल गांधींनी मेहनत घेतली असती, महाराष्ट्रावरती लक्ष केंद्रित केलं असतं की कर्नाटक झालंय, बाजूचं तेलंगणा झालंय, महाराष्ट्र हे असं राज्य आहे की जिथे देशाची आर्थिक आणि व्यावसायिक राजधानी मुंबई आहे. अशा वेळेस काँग्रेसवर महाराष्ट्राच्या जास्त फोकस करून राहुल गांधींनी स्वतः लक्ष घातलं असतं. इथे नाना पटोलेऐवजी दुसरा कोणी एक सिनियर नेता प्रदेशाध्यक्ष दिला असता की जेणेकरून तो शरद पवारांशी चर्चा करू शकला असता, उद्धव ठाकरेंशी नीट चर्चा करू शकला असता. पण नाही, शेवटपर्यंत नाना पटोले ओबीसी चेहरा म्हणून नाना पटोले किती ठिकाणी फिरतात, किती ठिकाणी जातात, किती लोकांशी संवाद साधतात, किती बैठकांमध्ये नाना पटोलेंची छाप पडते, नाना पटोलेंनी जी कार्यकारिणी नेमलेली आहे काँग्रेसची ती किती ऍक्टिव्ह आहे. साधं मुख्य प्रवक्ते पद जे नाना पटोलेंनी बदललं, आधीचे मुख्य प्रवक्ते दर गुरुवारी पत्रकार परिषद घ्यायचे आणि एक हाती किल्ला लढवायचे नवाब मलिक तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि इकडनं सचिन सावंत असायचे. दर गुरुवारी वेगवेगळे विषय घेऊन सातत्यानं काँग्रेसला चर्चेत ठेवायचे. आता मुख्य प्रवक्ते संध्याकाळी कुठल्या तरी टीव्हीच्या डिबेटला बसतात, झालं त्यांचं मुख्य प्रवक्तेपद. मग अशी जी काँग्रेस ही जी अवस्था आली आहे की भंडारा काँग्रेस करून ठेवली, याला जबाबदार कोण? हे जे प्रश्न आहेत अजून तर काहीच नाही. मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणतोय, काँग्रेसला ज्या काही सोळा अठरा जागा मिळतील तिथं काँग्रेस किती निवडून आणू शकेल? मागच्याच पंचवीस लढल्या होत्या, केवळ एक चंद्रपूरची जिंकता आली होती. आता याही वेळेस किमान सोळा ते अठरा जागा जर का लढायला घेतल्या काँग्रेसने तर किती निवडून आणू शकते काँग्रेस? तो जो प्रचारादरम्यान समन्वय ठेवायचा आहे की प्रचाराची राळ शेवटच्या मतदानापर्यंतच्या दिवसापर्यंत उडवत ठेवत तो टेम्पो मेंटेन करणे, हे काम जे प्रदेश काँग्रेसनी करायचं आहे, ती प्रदेश काँग्रेस किती सक्षम आहे काँग्रेसची. आणि मग जागा वाटपामध्ये आज जे काही होतंय त्याला जबाबदार सर्वस्वी प्रदेश काँग्रेस आहे. मातोश्री किंवा उद्धव ठाकरे हे प्रदेश काँग्रेसच्या नाकदुऱ्या काढत बसणार नाही. शरद पवारांना माहिती आहे काँग्रेसला कसं हाताळायचं, तहात कसं जिंकायचं, ते त्यांचे त्यांचे सात आठ जागा घेऊन व्यवस्थित काँग्रेसला नमवतील, कुठलाही वाद होऊ देणार नाही. त्यांना माहिती आहे शेवटपर्यंत कशा सोंगट्या हलवायच्या, कुठे नस दाबली की कुठं पीडा दूर होते, हे शरद पवारांना चांगलं माहिती आहे. पण मातोश्री उद्धव ठाकरे हे तसे नाही आहेत. ते एक वेळा सांगतील, दोन वेळा सांगतील, तीन वेळा सांगतील, तरी काँग्रेस हलत नसेल, थंडा करके खाओ, थंडा करके खाओ ते म्हणत असेल, मग ते फ्रीझरमध्येच ठेवा आता काय. तर असा तो विषय झालेला आहे. पण तरी सुद्धा सांगलीची जी जागा आहे तिथे चंद्रहार पाटील जो उमेदवार शिवसेनेनं दिलेला आहे, त्याच्या बाबतीत आज मला काही इनपुट्स वेगळे मिळालेले आहेत. ते असे आहेत की एक तर लक्षात घ्या, कंटिन्युअस दोनदा संजय काका पाटील यांच्या विरोधात वसंतदादा पाटील घराण्याचा वारसदार हरत आलेला आहे.
बरोबर.
तेव्हा आता तिथं काहीतरी डिफरन्शिएटर पाहिजे. संजय काका पाटलांना तिकीट दिलं गेलेलं आहे, मग अशा वेळेस संजय काका पाटील जर का भाजपचे तिसऱ्यांदा खासदार होऊ पाहत असतील सांगलीमधनं, तर तिथं एक डिफरन्शिएटर दिला पाहिजे, नवा चेहरा दिला पाहिजे, आणि तो असा दिला पाहिजे की जो भावकीनं गावागावांशी जोडलेला आणि आता जे ऑप्टिक बदललेलं आहे सांगलीचं, महाराष्ट्रातलं जे भावनिक वातावरण आहे त्याला हात घालू शकेल. नाहीतर पुन्हा काँग्रेसवर जो आरोप होतो घराणेशाहीचा आणि वारसदाराचा, त्याला घेऊन सांगलीची जागा अडकेल. आणि म्हणून मग राष्ट्रवादी काँग्रेसनंच काही असा विषय पुढे आणला का की ही जागा उद्धव ठाकरेंनी घ्यावी, चंद्रहार पाटील सारखा एक नवा दमाचा भिडू, डबल maharashtra केसरी याला उभं करून काही डिफरन्शिएटर निर्माण करायचा. काँग्रेस काय म्हणतंय ते म्हणू दे, जागा निघणं महत्वाचे. म्हणून सांगलीच्या बाबतीत चंद्रहार पाटील अनेकांना असं वाटतं, म्हणजे मी आज काहींशी वाद घातला कारण मी सुद्धा विशाल पाटलांना का उमेदवारी नाही, का उद्धव ठाकरे ती जागा सोडत नाही, पण लक्षात येत आहे की चंद्रहार पाटलांना कमी लेखून चालणार नाही, कारण सांगलीमध्ये एक डिफरन्शिएटर पाहिजे. तेच तेच घराणेशाही, तीच तीच वारसदारी, त्याच्या विरोधात संजय काका पाटील, असं जे समीकरण आहे त्याला ब्रेक करण्यासाठी म्हणून हा डिफरन्शिएटर चंद्रहार पाटील होऊ शकतो का बघायचा आता. कारण एकतर्फी घोषणा ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं संजय राऊतांनी चंद्रहार पाटलांची सांगलीमधून केलेली आहे. काँग्रेसचे नेते मात्र ऐकायला तयार नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य मुंबई या तीन जागांविषयी महाविकास आघाडीमध्ये चर्चा चालली होती, याचा परस्पर निर्णय हा होऊ शकत नाही.